नमस्कार. ईव्हीएमच्या विरोधातले आरोप खोटे ठरले आहेत. मी प्रसाद काथे या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि त्या निमित्तानं आपल्या समोर आणतो की आता ईव्हीएमच्या प्रकरणात झालेले आरोप हे कोणत्या तर्कशुद्ध पद्धतीनं आयोगानं खोडून काढले. या संपूर्ण प्रकरणामध्ये आपल्या सोबत चर्चा करण्यासाठी जोडले गेलेले आहेत महाराष्ट्र राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी. डॉक्टर किरण कुलकर्णी यांना माझा पहिला प्रश्न असेल की विरोधकांना मतदान यंत्रावर शंका आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की विद्यमान स्थितीमध्ये निवडणूक आयोगानं जी यंत्रणा राबवली त्यामुळे विरोधकांवर म्हणजे जे पराभूत झालेले आहेत त्या मविआवर अन्याय झालाय. डॉक्टर कुलकर्णी, या निमित्तानं आपली उत्तरं काय आहेत?
शंका घेणं आणि अन्याय झाल्याची भावना हे शब्द मला वाटतं आपण वापरायची काही आवश्यकता नाही, कारण निवडणूक आयोग या बाबतीमध्ये प्रोसेस परफेक्टली झाली की नाही हे बघत असतं. आमचं ते काम आहे आणि प्रोसेसमधल्या ज्या सगळ्या स्टेप्स आहेत, आपल्याला कल्पना असेल की भारत निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरती ज्या गाईडलाईन्स आहेत त्याच्यामध्ये ही प्रोसेस दिलेली आहे. एस ओ पी अतिशय स्पष्ट आहे आणि त्या पद्धतीनं जर निवडणुका घेण्यात आल्या तर त्या निवडणुका या न्याय्य पद्धतीनं आणि योग्य पद्धतीनं झाल्या असं राज्यघटना सुद्धा म्हणते. मला असं वाटतं की कुणीतरी असं जर म्हणत असेल तर आपलं म्हणणं त्यांनी तपासून पाहावं आणि प्रोसेसबद्दल काही शंका असेल तर एस ओ पीमध्ये म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरमध्ये त्याच्यासाठी सुद्धा काय मार्ग आहे ते दिलेलं आहे, त्या मार्गांचा निश्चित अवलंब करता येईल.
कुलकर्णी साहेब, आपण असे जोडलेले राहा. आपण एकदा पटकन जाणून घेऊयात की मविआचं नक्की दुखणं काय आहे. मविआला असं वाटतंय की मतदान यंत्र सदोष आहेत. त्यांचा दावा आहे की झालेलं मतदान आणि मोजलेलं मतदान यामध्ये फरक आहे. निवडणुका पुन्हा मतपत्रिकेवर घेण्यात याव्यात असाही त्यांचा आग्रह आहे.
आमचे कार्यकर्ते आता कुठे हताश झालेले आहेत की जर आमदारकीचं इलेक्शन होत असताना ईव्हीएम मध्ये जर घोटाळा होत असेल तर मग येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा अशीच गोष्ट होऊ शकते. त्यामुळे Election Commission आणि आमच्या कोर्टाला विनंती आहे की चार दिवस आम्हाला द्या, आम्हाला पुरं मशीनची तिथं पोस्टमॉर्टम करू द्या, चिकित्सा करू द्या आणि कुठेतरी आम्हालाही आम्हाला आश्वासित करू द्या, आमच्या कार्यकर्त्यांना आश्वासित आणि लोकांना आश्वासित करूया की ईव्हीएम मध्ये काही नाही. त्यासाठी Election Commission ने पुढाकार घेण्याची जरूरत आहे.
आपण आता पटकन डॉक्टर किरण कुलकर्णी यांच्यापर्यंत पोहोचतोय. डॉक्टर किरण कुलकर्णी हे महाराष्ट्र राज्याच्या निवडणूक विभागाचे म्हणजेच केंद्रातले प्रतिनिधी आहेत, मुख्य निवडणूक अधिकारी आहेत. किरण साहेब, मला एका गोष्टीचा आणखीन खुलासा लागेल की ईव्हीएम म्हणजेच मतदान यंत्र हॅक होऊ शकतं का, त्यात छेडछाड होऊ शकते का?
आमची भूमिका अशी आहे की आरोप राजकीय आहे, तो कधी केलाय, कोणी केलेला आहे याकडे लक्ष न देता निवडणुकीच्या प्रोसेसबद्दल कोणी काही मुद्दा उपस्थित करत असेल तर आम्ही जरूर त्याच्यामध्ये लक्ष घालतो आणि त्या मुद्द्याला उत्तर देतो. त्याचं कारण असं की राज्यघटनेप्रमाणे तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस कलमाप्रमाणे जी कार्यवाही भारत निवडणूक आयोगाला करायची आहे त्याच्यावर आपल्या देशाच्या लोकशाहीच्या दृष्टीने सर्वांचा विश्वास असणं गरजेचं आहे आणि तो विश्वास असण्यासाठी प्रत्येकाची काही अभ्यास करण्याची पण जबाबदारी आहे. आणि मला असं वाटतं की जे कोणी प्रश्न विचारतायत, मुद्दे उपस्थित करतायत, त्यांनी काही अभ्यास केला आहे, काही माहिती कमी पडली असेल, काही चुकीच्या गोष्टी समोर आल्या असतील म्हणूनही कदाचित मुद्दा उपस्थित केला असेल. म्हणून आमची भूमिका अशी आहे की योग्य ती माहिती द्यायची, प्रोसेस काय आहे ती समजून घेण्याचं आवाहन करायचं आणि जे काही मुद्दे असतील ते एव्हिडन्स बेस्ड किंवा निदान आमच्या वेबसाईटवरचं जे काही संबंधित गाईडलाईन्स आहेत ते वाचून उपस्थित करावेत अशी अपेक्षा आम्ही मात्र जरूर ठेवतो.
जी
आणि मला हे सांगायला आनंद वाटतो की अनेक सुजाण आणि सुज्ञ नागरिक असे भेटतात की कमी माहितीमुळे किंवा काही अर्धवट गोष्टी कानावर आल्यामुळे ते विचारतात प्रश्न आणि त्यांना उत्तर मिळाल्यानंतर, पुरावे दिल्यानंतर आणि प्रोसेस कशी व्यवस्थित आहे, सर्व राजकीय पक्ष उमेदवार यांच्या प्रतिनिधींच्या समक्ष प्रत्येक स्टेप करण्यात आलेली आहे हे पाहिल्यानंतर त्यांचं समाधान पण होतं, असा माझा तरी अनुभव.
जी ठीक आहे, ठीक आहे, जी बिलकुल. डॉक्टर कुलकर्णी, एक चर्चेला पुढे नेऊ, आपण जोडलेले राहा. मला या निमित्तानं ईव्हीएमच्या विरोधातले आरोप तुम्ही खोटे ठरवताय, पण या निमित्तानं तुम्ही जो खुलासा करताय तो एकदा प्रेक्षकांपर्यंत नेणं परत गरजेचं आहे, कारण तो मतदारांच्या मनावर ठसवता आला पाहिजे. पटकन आपण तो तपशील पाहू, मी परत आपल्यापर्यंत येतो पुढचे प्रश्न घेऊन.
ईव्हीएमच्या विरोधकांनी एकूण मतदानाची खोटी आकडेवारी पसरवली आहे असं आयोगाचं म्हणणं आहे. टपाली मतदान अधिक मतदान केंद्रावर झालेलं मतदान वजा अवैध मतदान याचं गणित केल्याच्या नंतर एकूण अवैध मतं आणि वैध मतं याचं समीकरण तयार होतं आणि उत्तर सापडतं. थोडक्यात खरं आणि वैध मतदान किती ते लक्षात येतं. या राज्यात या वेळेला टपाली मतदान झालंय पाच लाख अडतीस हजार दोनशे पंचवीस. केंद्रावर म्हणजे मतदान केंद्रात जाऊन सहा कोटी चाळीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे पंच्याण्णव लोकांनी मतदान केलेलं आहे. यामुळे खरं तर एकूण मतदानाचा आकडा आहे सहा कोटी सेहेचाळीस लाख सव्वीस हजार चारशे वीस. पण गंमत अशी आहे की मविआ टपाली मतसंख्या लपवून ठेवते आणि मतदान केंद्रावर झालेली मतसंख्या आणि मोजली गेलेली एकूण मतसंख्या समोर आणते आणि जनतेच्या मनात संभ्रम पसरवतीये. याच संदर्भातला तपशील हा आयोगानं कागदोपत्री सिद्ध केलेला आहे. त्यामुळे मतदानाबद्दल खोटी माहिती पसरवली तर गुन्हा दाखल होईल असा सज्जड दम सुद्धा निवडणूक आयोगानं दिलेला आहे. आपण आता पटकन चर्चेला पुढे नेतोय. आपल्या सोबत राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी डॉक्टर कुलकर्णी आहेत. डॉक्टर किरण कुलकर्णी, मला सांगा, मतदानाच्या आकडेवारीत तफावत झाली, हा आक्षेप तुम्हाला आयोग म्हणून कसा खोडून काढायचा आहे?
त्याची तीन कारणं फार स्पष्ट आहेत आणि मी ती अनेक ठिकाणी भारत निवडणूक आयोगातर्फे सुद्धा ती कारणं सांगण्यात आलेली आहे. पहिलं एक महत्त्वाचं कारण असं की आपल्याला कल्पना आहे की मतदानाच्या दिवशी प्रत्यक्ष मतदान होतं, म्हणजे ई व्ही एमवरचं मतदान होतं. याखेरीज पोस्टल मतदान जे असतं त्या पोस्टल मतदानामध्ये होम वोटिंग, त्याचबरोबर सर्व्हिस वोटर्स म्हणजे आपले सैन्य दलामधले जवान बांधव, त्याचबरोबर आपले जे पोलिंग ड्युटीवरती असलेला स्टाफ असतो, या तिघांचं वोटिंग जे होतं त्याला आपण पोस्टल वोटिंग म्हणतो. आणि पोस्टल वोटिंग जमा करण्याची मुदत ही काउंटिंग डेला सकाळी आठ वाजेपर्यंत असते. म्हणजे वीस नोव्हेंबरला आपलं मतदान झालं, तेवीस नोव्हेंबरला काउंटिंग होतं, तेवीस नोव्हेंबरला सकाळी आठ वाजेपर्यंत पोस्टल वोट्स ही येत होती, कायद्याप्रमाणे ते अलाउड आहे. त्यामुळे अर्थातच पोलिंग डेचा जो काउंट आहे तो फक्त प्रत्यक्ष मतदानाचा म्हणजे ई व्ही एमच्या मतांचा काउंट आहे. ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे.
जी.
दुसरं कारण असं आहे की काही नियमानुसार, हे नियम सगळे उपलब्ध आहेत आणि कोणीही रेफर करू शकतो, काही नियमानुसार मतदान यंत्राचा डिस्प्ले जर दिसत नसेल ई व्ही एमचा, आपल्याला कल्पना आहे की आपल्याकडे एक लाखापेक्षा जास्त मतदान केंद्र होत महाराष्ट्रामध्ये, आणि एक लाखापेक्षा जास्त मतदान केंद्रावरती तेवढ्याच संख्येनं सी यू म्हणजे control unit, V V PAT आणि काही ठिकाणी एक, काही ठिकाणी दोन तर काही ठिकाणी तीन बॅलेट युनिट्स होते. म्हणजे एका मतदारसंघाचा जरी विचार केला तरी तीनशे ते चारशे मतदान केंद्रांवर अक्षरशः हजारो मशीन्स होते. एवढ्या सगळ्या मशीन्सपैकी काही एखाद दुसऱ्या मशीनचा डिस्प्ले बिघडणं शक्य आहे आणि म्हणूनच निवडणूक आयोगाने डिस्प्ले दिसत नसेल तर काय करावं याचा एस ओ पी डिक्लेअर केला. तो एस ओ पी असं म्हणतो की डिस्प्ले डिक्लेअर केला नाही होत नसेल तर ते मशीन बाजूला ठेवा, बाकीचं काउंटिंग करून घ्या आणि वोटिंग मार्जिन पहिले जे दोन कॅन्डिडेट त्यांच्यामधला फरक याच्यापेक्षा त्या बाजूला ठेवलेल्या मशीनच्या मतांची संख्या ही जर कमी असेल तर ते मशीनची मतं मोजण्याची आवश्यकता नाही. पण याच्यामुळे व्होटिंगची मतं आणि प्रत्यक्ष झालेलं मतदान याच्यात फरक पडू शकतो.
जी
तर अशी काही कारणं आहेत दोन तीन. मला वाटतं वेबसाईटवरती आपण जर याच्याबद्दलच्या सूचना वाचल्या तर कुणालाही हे कळू शकेल की या दोन फिगर्समध्ये तफावत काय आहे.
जी ठीक आहे, पण मला मला या निमित्तानं एक आणखीन आक्षेप जो आत्ता समोर येतोय तोही चर्चेत घ्यायचा आहे, जेणेकरून लक्षात येऊ शकेल की विरोधकांच्याकडून कोणकोणते मुद्दे मांडले गेले आणि त्याची थेट उत्तरं आयोगाकडून कशी आहेत. मुद्दा असा आहे की तुम्ही पारदर्शकता पाळत नाही.
निवडणूक आयोगाने आम्हाला दाखवावं की दोन दोन चार चार किलोमीटरच्या रात्री लाईनी लागल्या होत्या, रात्री साडे अकरा वाजेपर्यंत मतदान झालं, हे आम्हाला निवडणूक आयोगाने दाखवावं, आम्हाला माहिती द्यावी. लोकशाहीमध्ये लोकांच्या मताचं या पद्धतीचं मतं चोरायचं काम हे निवडणूक आयोगाचं नाही. बेसिक निवडणूक आयोगाने जी पारदर्शकता पाळायला पाहिजे होती ती पाळली नाही, हे मी तुम्हाला ज्या आकडेवारी सांगितली त्याप्रमाणे निदर्शनास येते.
एका बाजूला काँग्रेस दावा करते की आयोगानं पारदर्शकता पाळली नाही, दुसऱ्या बाजूला एक तपशील निवडणूक आयोगाच्या संदर्भातला येतोय, तो पटकन आधी आपण स्क्रीनवर पाहणार आहोत आणि मग त्याचं विश्लेषण मी आपल्याला करतो. कुलकर्णी आपल्या सोबत आहेतच, मुख्य निवडणूक अधिकारी किरण कुलकर्णी, त्यांच्याशीही बोलणार आहोत. हा जो तपशील समोर येतोय त्यात असं सांगितलं गेलंय की एकाच प्रकारचं मतदान हे एकाच भागामध्ये विविध विजयी उमेदवारांना झालेलं आहे आणि हे विजयी उमेदवार विद्यमान महायुतीचे आहेत. अशा स्थितीमध्ये कशा पद्धतीनं समान संख्येच्या आसपास जाणारं मतदान झालंय हे याद्वारे मविआ सांगू इच्छिते आहे. मविआला हे आकडे संशयास्पद वाटतात आणि हे संशयास्पद वाटणारे आकडे का आहेत असा सवाल वारंवार मविआ विचारतीये. आपण हे आकडे पाहिले तर आपल्या लक्षात येईल की प्राप्त स्थितीमध्ये समान वाटणारे हे आकडे एकाच भागातल्या मतदानातले आहेत. आता हे उत्तर महाराष्ट्रातले आकडे आपल्या समोर आहेत. तर आता दिलीप बनकर, नितीन पवार, हिरामण खोसकरांचे आरो हे आकडे पुणे परिसरातले आहेत. राहुल ढिकले, दादा भुसे, दिलीप बोरसे पुन्हा एकदा आपल्याला उत्तर महाराष्ट्रातलेच हे आकडे समोर दिसत आहेत. पण अत्यंत लांब लांब मतदारसंघ आहेत हेही लक्षात घ्या. देवयानी फरांदे, डॉक्टर राहुल आहेर यांचे मतदारसंघ सुद्धा तुलनेनं लांब आहेत, पण उत्तर महाराष्ट्रातले आहेत. जी, आता आपण चर्चेसाठी पटकन डॉक्टर नितीन कुलकर्णी, किरण माफ करा, डॉक्टर किरण कुलकर्णी यांच्यापर्यंत येतोय. किरणजी, चर्चेत आपण आहात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पटकन सांगा, जो तपशील आत्ता समोर आला आणि ज्याच्यामध्ये समान पद्धतीचे आकडे महायुतीच्या उमेदवारांना त्यात सुद्धा विजयी उमेदवारांना मतांमध्ये मिळालेले दिसले, काय अर्थ असू शकतो? समान मतदान कसं काय ठराविक मतदारांना मत विजयी उमेदवारांना झालेलं आहे?
हो, असं मला काही ठिकाणांबद्दल, मतदारसंघांबद्दल अशी चर्चा आहे असं मला ट्विटरवरनं आणि अशा पद्धतीनं कळलं. आपल्याला कल्पना आहे की जिल्हाधिकारी म्हणजे डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर हे त्या त्या जिल्ह्याचे जिल्हा निवडणूक अधिकारी आहेत. जिल्हाधिकाऱ्यांकडे ही सगळी आकडेवारी असते. आम्ही असं ज्या ठिकाणी म्हटलं गेलं त्या जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो आणि त्यांच्याकडून माहिती घेतली तर दोन तीन इंटरेस्टिंग मुद्दे समोर आले, ते मी आपल्या माहितीसाठी सांगतो. एक म्हणजे इतकी इतकी मतं पडली असं जे काही सांगितलं जात होतं, ऑथेंटिक डेटा जर पाहिला म्हणजे आपल्याकडे पब्लिकली उपलब्ध असलेला ऑथेंटिक डेटा जो काय होता ते आकडे मांडलेच गेलेले नाहीयेत असं काही ठिकाणी घडलं. दुसरं, आपल्याला कल्पना आहे की मतं कशी मतं किती पडावीत कोणत्या उमेदवाराला या गोष्टी अनेक फॅक्टरवरती अवलंबून आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये मतदारांची संख्या वेगळी वेगळी असते. त्याचबरोबर त्यांची एका रेंजमध्ये जरी संख्या असली, कारण डिलिमिटेशन जे झालं कॉन्स्टिट्युएन्सीचं दोन हजार आठ साली, त्याच्यामध्ये मतदारसंघ निश्चित करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर पॉप्युलेशन ग्रोथमुळे मतदारांच्या रजिस्ट्रेशन कमी जास्त झाल्यामुळे हा फरक पडतो. त्याचबरोबर मतदान किती टक्के झालं याच्यामध्ये सुद्धा फरक पडत असतो. त्यामुळे संख्याशास्त्रीय दृष्ट्या कोणत्याही संख्यांचा संबंध एकमेकांशी लावता येतो आणि ट्रेंड काय आहे असं काही म्हणता येतं, तो विश्लेषणाचा भाग आहे. आपण दोन हजार एकोणीसची जरी आकडेवारी पाहिली तरी तेव्हाच्या सगळ्या मतदानामध्ये आणि जिंकलेल्या किंवा हरलेल्या उमेदवारांच्या मतांमध्ये काही ट्रेंड संख्याशास्त्रज्ञ शोधूच शकतात.
मला असं वाटतं की त्याच्याबद्दल शंका व्यक्त करण्यापेक्षा प्रोसेस योग्य पद्धतीनं झाली आहे किंवा नाही हे आपण पाहायला पाहिजे आणि ते झाल्याची पूर्ण खात्री भारत निवडणूक आयोगातर्फे मी देऊ इच्छितो.
पुढचा पटकन प्रश्न घेतो, वेळेची मर्यादा आहे आपल्याला. कुलकर्णी साहेब, एका गोष्टीचा खुलासा करा की तुम्ही वोटर टर्नआउट ॲप म्हणजे थोडक्यात मतदान केंद्रावर मतदानाचा तपशील देणारं ॲप बंद का केलं?
त्याचं कारणही फार स्पष्ट आहे. ॲप बंद करण्याचं कारण असं की ॲप कधीपर्यंत चालू ठेवायचं, जेव्हा ती सगळी माहिती वेबसाईटवरती उपलब्ध झाली तेव्हा ॲपवरती ती माहिती उपलब्ध ठेवण्याची आवश्यकताच राहिली नाही. त्यामुळे ज्यांना उत्सुकता आहे आणि ज्यांना माहिती पाहिजे आहे त्यांना ई सी आयच्या आणि आमच्या विभागाच्या वेबसाईटवरती ती माहिती उपलब्ध होऊ शकते. आणि ई सी आयच्या कामाच्या पद्धतीप्रमाणे आपल्याला आठवत असेल, लोकसभा निवडणुकीत सुद्धा हे ॲप चालू होतं, काही काळ चालू ठेवून ते बंद करण्यात आलं होतं. प्रत्येकच निवडणुकीत असं होतं. आता जवळपास महाराष्ट्रातली इलेक्शन्स होऊन पाच सहा दिवस लोटलेले आहेत, त्यामुळे प्रत्येक निवडणुकीनंतर काही काळाने ॲप बंद होतं, त्याप्रमाणे ते करण्यात आलेलं आहे.
डॉक्टर किरण कुलकर्णी, खूप खूप आभार आपण जोडले गेलात यासाठी. या निमित्तानं आपण तुम्हाला धन्यवाद देतो आणि चर्चेलाही आटोपतं घेतो आहोत. दरम्यान आमचा हा प्रयत्न होता की ईव्हीएमला पराभवाचं कारण ठरवणाऱ्या राजकारण्यांनी प्रत्यक्षात त्यांच्याकडून झालेल्या राजकीय चुका शोधायला हव्यात, पण तसं दुर्दैवानं होताना दिसत नाहीये. विशेषच्या या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.